सांगली जिल्हा शिवसेना वैद्यकीय कक्ष प्रमुख पदी महादेव सावंत यांची निवड. शिवसेना वैद्यकीय कक्ष जिल्हा प्रमुख पदी महादेव सावंत. मिरज आणि सांगली परिसरातील नागरिकांना वैद्यकीय सेवा मिळावी यासाठी सांगली मिरज जिल्हा प्रमुखपदी महादेव सावंत यांची निवड करण्यात आली. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष राज्यप्रमुख रामहरी राऊत यांनी त्यांना नियुक्तीपत्र दिले व राज्य नियोजन महामंडळाचे अध्यक्ष यांच्या आशीर्वादाने ही निवड झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील गोरगरीब रुग्णांना वैद्यकीय मदतीचा लाभ मिळत आहे. त्यातून अनेक गरजू रुग्ण बरे होऊन आपल्या पायावर उभे आहेत. हे कार्य जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचावे आणि गरजू रुग्णांना तात्काळ मदत मिळावी हाच प्रामुख्याने उद्देश ठेवून शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष महाराष्ट्रभर कार्यरत आहे. त्याच अनुषंगाने सांगली आणि मिरज परिसरात वैद्यकीय सेवेचा लाभ मिळावा यासाठी महादेव सावंत यांची नियुक्ती करण्यात आली. महादेव सावंत गेल्या 15 वर्षापासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी अनेक रुग्णांना वैद्यकीय मदत केली आहे. त्याचबरोबर शेती, सिंचन योजना, जिल्हा परिषद यासह अनेक विषय महादेव सावंत यांनी हाताळलेले आहेत. यावेळी शिवसेना वैद्यकीय मदत पक्षाचे कोल्हापूर जिल्हा प्रमुख प्रशांत साळुंके उपस्थित होते.